एखाद्या लहानशा गावातून तुटपुंज्या भांडवलावर केलेला व्यवसाय जेव्हा देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचतो आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही आपली ओळख निर्माण करतो, तेव्हा ती केवळ एक यशोगाथा राहत नाही, तर अनेकांसाठी प्रेरणास्थान बनतं. अशीच काहीशी प्रेरणादायी यशोगाथा आहे मोर्डे फूड्सची. चॉकलेट आणि कोको उत्पादनांच्या व्यवसायात आज मोर्डे हे अग्रगण्य नाव आहे आणि या नावामागे आहे श्री चंद्रकांत मोर्डे यांचा चार दशकांचा अथक प्रवास, दूरदृष्टी आणि कठोर परिश्रम. भारतातल्या महागातल्या महाग हॉटेलमध्ये जर आज तुम्ही गेलात तर तिथे मोर्डे फूड प्रोडक्ट्सचं चॉकलेट असतंच. Parle, Britannia, Marriott, Oberoi, I T C, Taj group अशा मोठ्या ब्रँड्समध्ये वापरल्या जाणाऱ्या चॉकलेटचा मेन सोर्स हा मोर्डे फूड्स आहे. पण मोर्डे हे चॉकलेटच्या दुनियेतले किंग कसे बनले हे या व्हिडिओमधून जाणून घेऊ. पाहायला गेलं तर चंद्रकांत मोर्डे हे व्यवसायाने एक Food Technologist. मुंबई विद्यापीठातून फूड सायन्स आणि टेक्नॉलॉजीमध्ये पदवी घेतल्यानंतर त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात Cadbury India लिमिटेड या नामांकित कंपनीतून केली. एकोणीसशे त्र्याहत्तर पासून जवळपास एक दशक त्यांनी कॅडबरीमध्ये रिसर्च आणि डेव्हलपमेंट मॅनेजर म्हणून काम केलं. या काळात त्यांनी कोको आणि चॉकलेट निर्मितीच्या प्रक्रियेतील बारकावे आत्मसात केले. चॉकलेट बनवण्याचं शास्त्र, त्याची चव, गुणवत्ता, मार्केट आणि गरज याचा सखोल अभ्यास त्यांनी इथंच केला. याच अनुभवाने त्यांच्यातील उद्योजकीय महत्वाकांक्षांना पंख दिलं आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची उर्मी दिली. एकोणीसशे त्र्याऐंशी साली श्री मोर्डे यांनी नोकरी सोडून स्वतःच्या व्यवसायात उतरण्याचा धाडसी निर्णय घेतला. त्यांनी पुणे जिल्ह्यातील आपल्या मूळ गावी मंचर येथे फक्त पाच लाख रुपयांच्या भांडवलासह एक छोट्याशा जागेत चॉकलेट निर्मितीचा प्लांट त्यांनी सुरू केला. सुरुवातीला त्यांच्याकडे केवळ तीन प्रकारचे प्रोडक्ट होते आणि काही घरगुती बनवलेले उपकरण. त्या काळात व्यावसायिक वापरासाठी लागणारं चॉकलेट प्रामुख्याने परदेशातून आयात केलं जायचं. त्यामुळे स्थानिक पातळीवर बनवलेल्या प्रोडक्टवर विश्वास ठेवायला व्यावसायिक आणि शेफ तयार नव्हते. त्यामुळे सुरुवातीचा काळ हा त्यांच्यासाठी अत्यंत कठीण होता. सुरुवातीच्या काळात त्यांना अनेक नकारांना आणि संघर्षाला सामोरं जावं लागलं. हॉटेल्स आणि बेकर्सना आपल्या उत्पादनाची गुणवत्ता पटवून देणं हे एक मोठं आव्हान होतं. पण मोर्डे यांनी मात्र हार मानली नाही. त्यांनी आपल्या उत्पादनांच्या गुणवत्तेवर लक्ष केंद्रित केलं आणि सातत्याने बाजारपेठेच्या गरजा समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या चिकाटीला आणि प्रामाणिक प्रयत्नांना लवकरच यश मिळू लागलं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या उत्तरार्धात काही हॉटेल्स आणि एअरलाइन्स कंपन्यांनी त्यांच्याकडून चॉकलेट्स घेण्यास सुरुवात केली आणि इथूनच मोर्डे प्रोडक्ट्सचा प्रगतीचा आलेख उंचावत गेला. श्री मोर्डे यांनी व्यवसायाच्या सुरुवातीपासूनच क्वालिटीला प्राधान्य दिलं. त्यांनी भारतीय बाजारपेठेची नस अचूक ओळखली होती. बेकरी, आईस्क्रीम, मिठाई आणि इतर खाद्यपदार्थ उद्योगांना वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या स्वरूपाच्या चॉकलेटची गरज असते हे त्यांना समजलं होतं. त्यामुळे त्यांनी आपल्या उत्पादनांमध्ये व्हेरिएशन आणलं. Chocolates, fillings, creams, compounds, cocoa उत्पादने, डेकोरेशन, चोको पेस्ट आणि चोको डिप्स अशा एकशे पन्नासहून अधिक प्रकारच्या सानुकूलित उत्पादनांची निर्मिती त्यांनी केली. आज मोर्डे फूड्स दरवर्षी चोपन्न हजार टनांपेक्षा जास्त चॉकलेटचं उत्पादन करतं. जो प्रवास केवळ तीन प्रोडक्टने सुरू झाला होता तो आज एका मोठ्या प्रोडक्टच्या लिस्टमध्ये रूपांतरित झालाय. त्यांच्या या यशामध्ये त्यांचे सुपुत्र संचालक हर्षल मोर्डे यांचाही महत्त्वाचा वाटा आहे, जे त्यांच्यासोबत व्यवसायाचा विस्तार करतायत.
मोर्डे फूड्सने फक्त व्यावसायिक यशच मिळवलं नाही, तर नैतिक आणि शाश्वत व्यवसायाचा एक उत्तम आदर्शही निर्माण केला. कंपनी भारतातील शेतकऱ्यांसोबत डायरेक्ट आणि दीर्घकाळासाठी संबंध निर्माण करून कोकोच्या खरेदीवर भर देते, ज्यामुळे शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळतो आणि प्रोडक्ट्सच्या गुणवत्तेवरही कंट्रोल राहतो. एका छोट्याशा गावापासून सुरू झालेला हा प्रवास आज भारतभर पसरलाय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरही मोर्डे यांनी आपली ओळख निर्माण केली. चंद्रकांत मोर्डे यांची यशोगाथा ही फक्त बिझनेसमनची स्टोरी नाहीये, तर ती कठोर परिश्रम, चिकाटी आणि नाविन्यपूर्णतेच्या जोरावर शून्यातून विश्व कसं निर्माण करायचं तर याचं ज्वलंत उदाहरण आहे. चॉकलेट किंग म्हणून त्यांची ओळख आजच्या तरुण उद्योजकांसाठी एक प्रेरणास्त्रोत आहे. तुम्हाला त्यांची स्टोरी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.